सुनेने सासूशी कसे वागावे? सुनेने या गोष्टीचे पालन केले तर घरात भांडणे होणार नाहीत आणि घरात सुख, शांती, समाधान नांदेल. सासू सुनेचे नाते आंबट गोड आहे, पण प्रत्येक घरातील वातावरण वेगळे असते. काही ठिकाणी सुना सासूशी नीट वागत नाही, तर काही ठिकाणी सासू सुनांचा छळ करतात. पण या व्हिडिओमध्ये सुनांनी सासूशी कसे वागावे हे सांगितले आहे. या व्हिडिओचा हेतू कोणाचंही मन दुखवण्याचा नाही. प्रत्येक सुनेने आपल्या सासूला आईचा दर्जा द्यावा. 2. सासूबाईंनी आपल्या सासूचा आदर सन्मान द्यावा. घरातील कोणतेही काम करताना सासूचा सल्ला जरूर घ्यावा. प्रत्येक सुनेने आपल्यासाठी खरेदी करताना सासूबाईसाठी काही ना काही खरेदी जरूर करावे. उदाहरणार्थ, सुनबाईने 2 साड्या घेतल्या तर सासूबाईला एक तरी आणावी. सासूबाईचे मन धरण्याचा, त्यांना आनंदी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करावा. उदाहरणार्थ, त्यांची मुलगी, प्रत्येक सुनेने नंदेचा योग्य तो पाहुणचार केला पाहिजे. ती जर घरी आली तर तिला योग्य ती देवाणघेवाण करा. आपल्या नवऱ्याला सासूविषयी काहीही वाईट चुकीच्या गोष्टी सांगू नये, त्यामुळे मायलेकात वाद निर्माण होतात आणि ते योग्य नाही. प्रत्येक सासूने एक गोष्ट लक्षात ठेवा, घरात सासू सासरे आनंदी असतील, त्यांचा आशीर्वाद जर पाठीशी असेल तर संसाराला काही कमी पडत नाही. सासूबाई त्यांच्या मुलाला काही बोलत असतील, ओरडत असतील, रागवत असतील तर सुनबाईंनी त्यांच्यामध्ये बोलू नये. आईला पूर्ण अधिकार असतो आपल्या मुलाला बोलण्याचा, हे लक्षात ठेवा. सासूबाई जर वाईट असतील तर त्यांच्या अशा गोष्टी जाणून घ्या की त्या केल्या तर त्या आपल्याशी चांगल्या वागतील, त्या आपल्यावर खुश होतील आणि काहीही करून खुश होत नसतील तर तो तुमचा दोष नाही, त्यांची मानसिकताच तशी असेल. घरात कोणतेही महत्त्वाचे कार्य करायचे असेल, उदाहरणार्थ मोठी खरेदी, फिरायला जाणे किंवा माहेरी जाणे अशी कामे सासूबाईंना विचारूनच करा, नाहीतर घरात वाद लागण्याची शक्यता असते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.